आयुष्यात मोठे व्हायचे असेल तर कष्टाला पर्याय नाही. कठीण परिश्रम घेऊन ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी गरुड झेप घेण्याचे सामर्थ्य पंखात निर्माण करा, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक रामदास वाघ यांनी व्यक्त केले. जयहिंद शैक्षणिक संस्थेच्या राजे संभाजी माध्यमिक विद्यालयात वार्षिक विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन साहित्यिक रामदास वाघ यांच्या हस्ते झाले. व्यासपीठावर जयहिंद शिक्षण संस्थेचे संचालक तथा प्राचार्य मोहन मोरे, पत्रकार विठोबा माळी, मुख्याध्यापिका शर्मिला शिंदे, संस्थेचे सचिव शरद बच्छाव, निलेश पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या ज्ञान कौशल्यातून बनवलेल्या विविध विज्ञान कृतीचे यावेळी सादरीकरण केले. यावेळी रामदास वाघ म्हणाले, हे वय विद्यार्थ्यांना आकार देण्याचे असते, त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचे असते. त्यामुळे गुरुजनांनी त्यांच्यातील गुणवत्ता आणि कौशल्य ओळखून विद्यार्थ्यांना घडवावे. यातूनच कदाचित उद्या आर्किमिडीज सारखे शास्त्रज्ञ घडतील, असेही श्री वाघ म्हणाले. विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका शर्मिला शिंदे, S N Patil, M R Jain, P P Sonawane, M Y Patil, K K Gaikwad, R C Hake, D V Patil, A P Wagh, D D Patil, C G Dorkar, R B Sonawane, H G Patil, S S Patil, P E Patil यांचे मार्गदर्शन लाभले. भारतीय शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस यांनी झाडांना देखील भावना असते हे दाखवून दिले आहे. सध्या वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. प्रत्येक झाड आपल्याला प्राणवायू देत असतात. प्रत्येक झाडात एक औषध आहे. झाडावर कुऱ्हाड चालवणे म्हणजे स्वतःची आत्महत्या करण्याचे काम आपण करत आहोत, असा मौलिक संदेश विद्यार्थ्यांना साहित्यिक रामदास वाघ यांनी दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनात दडलेल्या वैज्ञानिक संकल्पना उपकरणांच्या माध्यमातून उत्तमपणे मांडल्या. यात विद्यार्थ्यांनी आपत्ती व्यवस्थापन, जल व्यवस्थापन, शाश्वत शेती, हरित ऊर्जा, पवन ऊर्जा, विद्युत ऊर्जा, शेतातील पिकांचे रक्षण करणारे उपकरण, स्वयंचलित टोलगेट, जपान तंत्रज्ञानाची रस्ता सुरक्षासह पन्नासपेक्षा जास्त उपकरणे विद्यार्थ्यांनी सादर केली. आधुनिक काळात विद्यार्थ्यांचे विज्ञान कला कौशल्यांचे मान्यवरांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले.